आज आहे माझ्या मिस्टरांचा वाढदिवस, त्यासाठी मी आज आहे आज घरगुतीच केक करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक कप मैदा, हा चाळून घेतलेला आहे, एक कप पिठी साखर, एक कप तूप, तीन अंडी आणि टुटी फ्रुटी, कुठलाही फ्लेवरचा इसेन्स आणि एक टे चमचा बेकिंग पावडर. आता आपण पातेल्यामध्ये तूप पहिल्यांदा घालणार आहोत आणि हा तूप पहिल्यांदा फेटायचं जरा चांगलं. तूप थोडं फेटून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मैदा घालूया. एकाच दिशेने फेटायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे. जास्त फेटल तसं आपला केक चांगला होणार आहे. एकाच दिशेनं एकसारखं फेटायचं आहे. आता यामध्येच आपण आता लगेच तीन अंडी घालणार आहोत. आता हे परत फेटून घ्यायचं आहे चांगलं. अच्छा, हं, आता यामध्ये आपण पिठी साखर घालायची. पिठी साखर पण चांगली फेटून घ्यायची परत. आता आपण बेकिंग पावडर घालूया आणि परत फेटून घेऊया. टुटी फ्रुटी घालूया, परत मिक्स करूया. आता आपण चार पाच थेंब इसेन्स घालूया. आता केकच्या भांड्याला आपण तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण केकचं यामध्ये ओतूया. आता आपण हे टॅप करूया जरा. आता हे ओव्हनला ठेवूया बेक करायला.
पंधरा ते वीस मिनटं आता आपण बेक करूया केक. आपण केक चेक करूया. चिकटलेलं नाही आहे बघा, झालंय आपला केक. केक तयार आहे. ट्राय करा नक्की. माझ्या चॅनलला सबस्क्राईब.